आज या जिल्ह्यातल्या लोकांनी माझं नाव पुढं केलं होतं. मी स्वतः कधीही लोकसभा लढवणार असं एकदाही वक्तव्य केलेलं नव्हतं. ती लोकांची भावना होती, लोकांची भावना असली पाहिजे. कारण या जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यातला पहिला दोन नंबरचा खासदार हा धनगर समाजाचा होता. धनगर समाजावर झालेला अन्याय, वेळोवेळी झालेला अन्याय, प्रत्येक सभागृहामध्ये आमच्यावरती अन्याय झालेला आहे. तो अन्याय दूर करण्यासाठी धनगर समाजाचा प्रतिनिधी केंद्रात गेला पाहिजे ही समाजाची भूमिका घेतली, ती योग्य होती. परंतु आज आपण लढून याचा आपण निवडून येणार का हेही सगळ्यांमध्ये चर्चा झाली. निवडून येण्यापेक्षा किंवा लोकसभेला उमेदवार उभारण्यापेक्षा धनगर आरक्षणाची लढाई आपल्यासाठी महत्त्वाची आहे. जरांगे पाटलांसारखा एवढा मोठा योद्धा हा लोकसभेच्या प्रक्रियेमध्ये थांबले नाहीत, कारण त्यांना आरक्षणाची लढाई महत्त्वाची वाटते. मलाही धनगर आरक्षणाची लढाई स्वतःच्या उमेदवारीपेक्षा फार महत्त्वाची आहे. धनगर आरक्षणाची लढाई जिंकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जर धनगर आरक्षणाची लढाई जिंकलो तर 7 खासदार, 42 आमदार हे धनगर समाजाचे या राज्यामध्ये होतील. त्याच्यामुळे माझ्या एका उमेदवारीमुळं धनगर समाजाच्या या प्रश्नाला जर बगल मिळत असेल तर आपण उमेदवारी न करू नये असं समाजातल्या बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. समाजावर अन्याय झाला म्हणून समाजाला वाटतं की हे झालं पाहिजे, परंतु या राज्यात करणाऱ्या ज्यांना कुणाला पुढं जायचं आहे त्यांनी जर येणाऱ्या काळामध्ये 2 पंचायत समितीचे सभापती या जिल्ह्यामध्ये केले पाहिजेत, 11 जिल्हा परिषद सदस्य, 22 पंचायत समिती सदस्य, 2 नगरपालिकेचे अध्यक्ष आणि किमान एखादी विधानसभा या बीड जिल्हा धनगर बांधवांना द्यावी अशी या सगळ्या धनगर समाज बांधवाची आग्रह आहे, विनंती आहे. हा धनगर समाज हे सगळ्या जी गोष्टी आम्हाला करेल, जो लेखी देईल त्याच्या पाठीशी उभं राहील. बरोबर आहे का? जो धनगर समाजाच्या पाठीशी आम्हाला देणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टीला प्रतिनिधित्व देणार आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू. ह्या लोकसभेपेक्षा लोक हितासाठी, धनगर हितासाठी आरक्षणाची लढाई महत्त्वाची आहे. आरक्षणासाठी जो उमेदवार मुख्यमंत्र्यासारखी शपथ घेऊन आमच्या कामाला लागेल. आता आदरणीय ताईसाहेब, आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे या दोन्ही उमेदवाराला आम्ही हे केलं, परंतु त्यांनी बजरंग बाप्पांनी त्यांची भूमिका उमेदवारी न झाल्यामुळे स्पष्ट केली नाही. ताईसाहेबांनी ती केलेली आहे. आमची त्यांना विनंती आहे की धनगर समाजाचे प्रश्न तुम्हाला उपस्थित करावे लागतील. जो धनगर समाजाच्या पाठीशी राहील तोच धनगर समाज तुमच्या पाठीशी राहील. ते आम्हाला तुम्ही लेखी लवकरात लवकर द्या, तर तुमच्यासोबत धनगर समाज खंबीरपणे तुमच्या पाठीशी राहील आणि तुम्हाला न्याय देईल.